लातूर शहराची मुख्य बाजारपेठ असलेली गंजगोलाई या ठिकाणी असलेली घंटीलालची इमारत काही वेळापूर्वी पडलेली आहे. आपण पाहू शकतात की इमारत पडलेली, इमारतीचा काही भाग पडल्या को कोसळलेला आहे. इथं त्या कोसळलेल्या भागाखाली एक ऑटो, दोन तीन टू व्हीलर अशा पद्धतीनं चकनाचूर झालेले आहेत आणि महापालिकेच्या वतीने यांना वारंवार नोटीस देखील देण्यात आलेली होती. परंतु ही जीर्ण झालेली इमारत खूप दिवसापासून आहे, खूप वर्षापूर्वीची आहे. आणि माझ्यासोबत आहेत क्षेत्रीय अधिकारी समाधान सूर्यवंशी. सर सर मला सांगा की किती दिवसापासूनची इमारत आहे, आपण किती वेळेस नोटीस दिलेली आहे, आज काय झालं,
सदर इमारतींना क्षेत्रीय कार्यालय सी अंतर्गत येणाऱ्या ज्या इमारती आहेत या इमारती चौदा इमारती असून या प्रत्येक इमारतीला आपण नोटिसेस दिलेले आहेत आणि या मालकांनी याचं गांभीर्य न घेतल्यामुळं आजची ही झालेली घटना आपल्याला दिसून येते.
त्याच्यामध्ये जीवितहानी वगैरे काही झालेली आहे का?
यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु एक ऑटो व इतर तीन टू व्हीलर असे चार वाहनांचं मात्र नुकसान झालेलं आहे.
तर काय कशा पद्धतीने महापालिका तिथून कारवाई करणार आहे, काय आपलं स्टे हे राहणार आहे?
कारण यांना घरमालक म्हणून पूर्वी नोटीस दिलेली आहे, याच्यावरती कुठलीही कारवाई न मालकाने केल्यामुळं आम्ही परत एकदा एक तात्काळची नोटीस देतोय की ज्यांना ही इमारत खाली करून घेऊन ही इमारत रिकामी करून घेण्याचा आम्ही करत आहोत.
किती किती दिवसा किती वेळ लागेल ही इमारत पूर्ण खाली करायला किंवा किती दिवसाचा कालावधी देणार?
साधारणपणे एक दोन दिवसामध्ये हे सर्वच इमारत आपण काढून घेण्याचा आपला प्रयत्न आहे.
तर हे होते क्षेत्रीय अधिकारी समाधान सूर्यवंशी यांनी सांगितलेलं आहे की यांना नोटीस देऊन यांचे ही बिल्डिंग हे दोन दिवसात पूर्णपणे पाडण्यात येईल. आणि कवाळे, NavaRashtra.